तू हा.
असा दाखवतो वरती असा आहे.
बघा काम, बघा काम. प्रेम शेठ उंबाडे कुठे कॉपी होता.
ऐंशी रुपये द्यायला मागितलं.
दत्ता सेठ तो एक दत्ता सेठ.
गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर दुसऱ्या दिवशी काही टाकायला भेटला नाही, मी काही काढलंच नाही व्हिडिओ. आज बघू, आज काढू व्हिडिओ मस्तपैकी. आज दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही संध्याकाळी पोहोचू आम्ही एकविरेला. आता पालखी ते आहे, हो चला काय आता निघले आम्ही, हो निघले आम्ही. काही नवीन ब्लॉगर आले, नवीन ब्लॉगर रूस रूस ए रूस ब्लॉगर ए रुपया ब्लॉगर आले नवीन.
लाईक करा, शेअर करा.
रुपया अकाउंट नाव का चॅनलचा?
रुपेश पाटील चॅनल.
हा
आता आम्ही पालखी काढलेली आहे. अध्यक्ष झोपले आमचा, अध्यक्षाला टाकून निघले आम्ही.
यो उंबाडे चॉकलेट बॉय मा एक नंबर.
हाय गाईस, तर पालखी घेतलेली आहे, मला खूप आनंद आहे. आय आय
आयलो.
आई अर्जुन आला, आई अर्जुन आला.
आणि सोन्याच्या पावलांनी अग्री कोल्याची शिरावहात ठेवलाय एकवीर आईनी. अग्री कोल्याची शिरावहात ठेवलाय एकवीर आईनी.
आता काही आता आम्ही आता घाटाची आलोय. आता घाटाच्या खाली थांबू पब्लिक येपर्यंत सगळे एकसाथ घाट चढू. आता आम्ही घाट सुरू सुरुवात कारण तुला कसं वाटतं?
आता माझी स्पीड बघशील ना, मी ऍक्सिडेंट नव्वद स्पीडला नेत नाही, मी शंभरच्या स्पीडला वरती चढणार आहे.
हा
सटासट चढणार, खटाखट पोचणार.
मग तो शॉर्टकट मारायचा का नाही आपण?
शॉर्टकट बिटकट मी मारत नसलो.
गारू
फोटो काढ
एकदम गोरा करून ठेव त्याला.
ना.
दोनचा सिनेमॅटिक फोटो काढ, गोरा करून.
ए समीर भाऊ का बोलत होता तीन दिवस बघू दाखव.
ड्रेसिंग बघा वाटते, ड्रेसिंग फक्त साडेतीन हजाराचा आपला जॉकेट आहे फिफ्टी
ए दाखव ड्रेसिंग दाखव, ए ड्रेसिंग दाखव.
दहा हजार रुपयाला होता.
काही तुम्ही बघता खूप सुंदर असा व्ह्यू आहे. कसं आहे हवा कशी आहे?
एकच नंबर.
गणेश कुठे? बघा व्ह्यू. हा बघा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. सोय कशी असते राहण्याची तीन दिवस?
तो एकदम कडक आहे त्याची.
पाणी एकदम टाइम टू टाइम ना.
हा, आजच खाली तो नालायक बनला था.
मला आवाज करू का आवाज?
आज तर बाहेर, आज तर बाहेर आपला. हा बघा आता.
या असतो भोंगा, इथं होल पाडलेला असता का असा, इथं हात ठेवायचा आणि असा.
हा दाखव. हा तर काही आता नाश्ता स्पॉट आला आहे शिंगरोबा देवाच्या मंदिराच्या इथे. पोरावाशी बसल्या लाईनीशी.
दोन हजार सव्वीस ला
माझा काय सत्तावीस चालू आहे,
आता चलो ना.
आता चालू. हा मला वाटलं मला वाटलं एकोणतीस.
हिंदी नाव हा मी मा हे बघ, आम्ही आम्ही जंगलात गेलतो, फोनाची कमी आहे आता.
हिंदी नाही काय
फोन फोन मागवले की तो अजून चीन मध्येच होतो, यायला टाइम लागेल.
तो नाही एटीन प्रो मॅक्स चारशे जीबी
हा तो मागवले.
चारशे टीबी
पैशांची कमी आहे, तुम्ही थोडं आम्हाला देऊन टाका. नाही पैसे मग मी पैसे बिसे नाही घेत कोणाला.
तो चारशे टीबी वाला मागवले ना.
मागवले फॅन पडून जरा कमी आहे ना, ती वारीच घेतले. कसं आपलेच गद्दार आणि हे कसं आपल्यालाच बोलणे करी.
गाईस नाश्ता आलेला आहे. हा असतो पूर्ण दिवस असतो. त्या आईला शिंगा मी सोडल्या ना ते साल्या हो. शिंगा तर सोडा.
अरे बस ना खाली.
बाबा शिंगा
जे असे ना माकरेल शिंगा.
उंबरगावचे मानाचे पालखी.
कुठे चालले? चालले
ए मयूरदा आवाज नाही कोणता आहे हो? अरे एक गोट ना तू
जिंकण्यात आहे हो. असा दाखवतो वरती, असा असा आहे.
दिलता कोणी मग तुम्ही का हो सगळा डायरेक्ट गायब झाला तू.
तिथे धोनी फिंडर आहे. ग्रुपला भेटू टाइम दत्ता.
यायला काय चोर धंदा करता रे.
ए दत्तादानी आम्हाला दिले, दत्तादानी ग्रुपला बी टाकले बघा.
बघा ग्रुपला टाकले वाटते.
दत्तादानी
तर काय बघू शकता आता आम्ही आलो इथे लोणावळ्यामध्ये आलो. व्ह्यू बघा व्ह्यू. हवा बघा सगळे उचलतात कपडे. यो बघा जेवत कमी का जरा. तर काही परत एकदा आम्ही लेट झालो आहे. पालखी जाम पुढे गेले, आम्ही लेट झालो पाहिजे.
पायदा मजबूत नाही मग आम्ही चालू जवळ जातो.
तर पालखी पुढे गेली आणि आम्ही परत मागे गेलो. आवरी जाणार लाचचा झेंडा घेऊन आले, लाचचा झेंडा. आज
लास्टचा झेंडा म्हणजे आज आमचा लास्ट दिवस आहे. आज आम्ही मार खाव तरी नाही तर मार कोणाला द्याव तरी नाही. बघू अध्यक्ष नाही उपाध्यक्ष, पहिला खजिनदारला मारू, त्याच्यानंतर उपाध्यक्ष, नंतर अध्यक्ष.
असते आपण रोज लेट काय असतो.
पोरा झाली काली कलुटी, साले एक काले खजूर इथे सनस्क्रीन लावायला लागते आता.
एक याला संस्कृत लागतं.
याचा तोंड आहे का सनस्क्रीन लावा का सनस्क्रीन लावतात.
अरे एकदा प्रेशर झाला ना.
अरे मा फेसबुक लावून तीन चार दिवस गोरा तरी भरले नाही तर याला गावात दिसत नव्हता कालोखात.
आणि पियुष ये ये पिंपल बघ, पिंपल बघ याच्या
अरे सनस्क्रीन लावून काही नाही हो, तरी कालच राहणार आहे तुम्ही.
आमचा एक वाघ पुढे गेला.
तर काही काकांना परत आला पाणी घेऊन आम्हाला. बघू एकदा बारक्या पिसलं रे का आपल्या का बारक्या आता सगळ्या मोठ्या राहिल्या का? पोरा बोलत स्टारबक्सला बोलतो पैसे येणार दीपक ना दत्ताना पैसे येणार स्टारबक्सला बोलतो पाच हजार रुपये दिले स्टारबक्सला पोरांना.
काका माझ्या दिल्या
ए काका म्हणजे पैसे नाही स्टारबक्सला पोरांना. तिकडे थांबता मग
आता तिकडे.
ऑनलाईन देतं का कॅश? कॅश का ऑनलाईन? डिपॉझिट डिपॉझिट दी थांब दे. तर काही आता आम्ही आलोय गण्याच्या बाबाची गाडी होती तिथं बंद पडली ती. तर गण्याचा बाबा इथं ठेवून दिला गाडी ती. आम्हाला तुम्हाला दाखवत होती गाडी कुठं इथे का तुमच्या बाबांनी गाडी बघ इथं बघता
एकच नंबर गाडी.
कोणची गण्या माहीत नाही का तुला? तर गाईज आता आम्ही पोहोचलोय स्टारबक्सला. तर तुम्ही बघू शकता जाम पोरं आमच्या आतमध्ये. आम्हाला तुम्हाला दाखवतो
कोली आग्र्याची माहिती करून घ्यावाची आले ना खाज, मग खोल मोबाईल ना गुगल वर जाऊन बघस तू आज. आम्ही ऐसाच ना करत र माझ, आम्ही मुंबईचा राजा हाव, मुंबईचा राजा. मुंबईचा मुंबईचा आगरी कोली राजा.
ए बघू शकता गाईज आमची टीम बसले. यो शेड आहे का बघा, यो बघ असा हे बघा, हे आहे काय सगळ्यांनी सगळ्यांवर समाजकार्य आहे महान. हा ब्लॉग माझी समजत. जॉन तो गाण्या बोलतो मला नाव प्रेम शेड उंबाडे टाक, प्रेम शेड उंबाडे.
त्याला बा तीनशे त्याला. हे बा तीनशे दे.
हे बघ तीनशे रे.
बा तीनशे दे, तुझा शेट लावणार आहे, तीनशे दे. बरोबर याला आता प्रेम प्रेम.
हा, प्रेम शेड काय मारे तू. आपल्या किती कॉप्या आल्या? आपल्या किती कॉप्या आल्या? ए आपल्या कॉप्या किती आल्या?
आपल्या कॉपी अठरा त्याशी आता साडेनऊ हजार आहे.
आपला कॅश कॅश दाखव कॅश. हा
अठरा कॉपी आहेत. नाच करते का लालू?
नाच करते यावंच लागतंय, नाच करते यावंच लागतंय. कंची वो वाली हो उधर रखी है वो.
यांच्या तर घेऊ ना मग काहीतरी पन्नास टक्के ऑफर. ही कॉपी घ्यायची का?
नको नको ती नको.
पाचशे मरले सगळ्यांनी ऐंशी रुपये द्यायलाच मागितलं.
काही आमच्या कॉप्या रेडी झाल्या आहेत. बघा काही आमच्या कॉप्या रेडी होत झाल्या आहेत. कुठली दिले? माझं नाव कुठे आहे? कुठले आहे? Double chocolate chips.
चला तिकडे डायरेक्ट.
फोटो करा रुपये तुम्ही फोटो करला ना मग डायरेक्ट थांबायला तिकडे ना आता पित पीत गरम पाणी चालू कर.
बघ आता यांचा फिल्टरची जरूरतच नाही.
गरम पाणी डायरेक्ट
थंडा पाणी चाहिए.
थंडा पाणी थंडा पाणी दाखव.
नाट करती.
थंडा पाणी घे. बोल बोल.
Order ready for Lalu group Umarde.
तुम्ही बघता आता आम्ही कॉफी घेऊन सगळेजण निघलाय. रुपया कशी लागते?
चांगली लागते.
हा, हे ऐंशी रुपये फुकट घेतलं काय देत ऐंशी?
नाही माझे
यावी किती रुपये दिलं
सात पाचशे रुपये.
नवावरचे ऐंशी कोणी भरलं?
दोन जणांचे मी नाही भरले ऐंशी ऐंशी.
राहू दे आता.
यावंच लागतं दत्ताशेठ लोखंडे मानाची पालखी.
तर काही दरवेळीप्रमाणे यावेळी सुद्धा आम्ही सगळ्या लास्टला आहो. आजकी म्हणजे अर्धी म्हणजे तरी पंच्याऐंशी टक्के पोरा पोचल्या ना तिकडं, आम्ही जाऊ खाली.
पंच्याऐंशी जास्ती
नव्वद टक्के पोरा तरी पोचले आहे, आम्ही जाऊ वाटतं लास्टला.
पाच तास ना.
एक दोन तीन चार लास्टचा आहे ना बघा, लास्टचा आहे ना आमचा, लास्टचा आहे ना आमच्यावर.
अरे दत्ताने आम्हाला सांगितलं
काय आता पोरां चालता नशी तुम्हाला पाच चालता नाही का तुम्हाला?
चालताना शिर. अरे दत्ताना बोलले तुम्ही लास्टला राहा, तुम्ही लास्टला राहिली म्हणजे पालखी लवकर पोहोचतो कसा.
चार पाच तास दोन तास घालवले, दोन तास दोन तास आणि आम्ही आवरायला तिथं पोचलो असतो. दोन तास घालवलो, दोन तास.
आरामात आरामात
नामदेला काय करणार, पोरा कॉपी बियायची होती,
नाद लागतो बाबा,
नाच होता ना व्हिडिओ, ती पण व्हिडिओ येईल लवकरच इंस्टाग्रामला.
टाकू ना.
टॉपची टॉपची व्हिडिओ येईल, टॉपची इंस्टाग्रामला. आता चला बघू पुढे दाखवतो तुम्हाला. फक्त आता बाहेर करा पाय पडून जायचं, तिथून शॉर्टकट घेऊन आम्ही जाऊ. बाहेर का पाय पडायला जाऊ आता, तिथून शॉर्टकट घेऊन शेतांच्या जाऊ, लवकर होतो तिथं आम्ही. दाखवू तुम्हाला पुढे, लास्टपर्यंत बघा ब्लॉग तुम्ही.
आई यंदा एकटा आल्या, पुढच्या वर्षी या सगळ्यांना कोरोना आणते. मी अजून चार चार पाच वर्ष नाही येणार.
नको म्हणा आला येऊन दे.
नंतर पहिला आमच्या मुन्ना झाला की नोंदे आई.
हे माझा माझा भाऊ, माझा यार पंधरा दिवस होते.
माझा भाऊ तुला कुत्री कुठे घासू आता मी. आमचा ऋषभ आहे ना, जाम कुत्री लावर आहे, म्हणजे असं त्याला डॉगीची खूप आवड आहे. डॉगी स्ट्रेट पालन खूप करतो.
त्याच्या घराच्या साईडला कुत्रे बी नाहीत कोणी.
कुत्रे बी नाही.
स्टारबक्सची स्टारबक्सची कॉपी बोल.
अरे तो काय
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही आलोय माहेर घराला आईचे. आता इथं आम्ही दर्शन घेऊ आणि आता इथून आम्ही दर्शन घेऊन डायरेक्ट आम्ही एकवीरा जायचं रवाना होऊ.
दोघंही बी ध्यान दिले.
तर तुम्हाला आम्ही दाखवू आता मंदिराच्या बाहेर गेल्यावर. आता पोचू आम्ही दोनच मिनिटात आले गावात आहे.
असंच काही आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. आम्ही खूप मजा करतो, पण काही काही दाखवत नाही पार्ट, कारण की पोरं साठी आम्ही प्रयत्न करतो म्हणजे चांगल्यात चांगला तुम्हाला दाखवायचा आणि कंटेंट म्हणजे असा कॉमेडी करायचा. त्याबद्दल काही चुकलं ऐकलं असेल तर आम्हाला माफ करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करा आणि माझ्या भावाला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.
आणि सबस्क्राईब करा, सबा सबा सब सबा सब सबा साहेब. तर तुम्हाला आमच्या ग्रुपमध्ये जेवण यायचं तर या एक दिवशी, तुम्हाला समजेल आमची मजा कशी असते.
एक दिवशी काही आता तुम्हाला शर्तींचा ब्लॉग आम्ही लवकरच घेऊन येऊ तुमच्यासाठी.
हे कधीच गायब होतील.
मग
टॉपचा आपण टॉपचा शर्तींचा एकदम टॉप ब्लॉग होतील आपलं, एकदम टॉपचा डायरेक्ट
चांगल्या शर्तीनं जाऊ कुठेतरी, तेव्हा काही तुम्हाला चांगला असा आनंद देऊ. म्हणजे त्या ब्लॉग मध्ये तुम्ही खरंच बघा, सबस्क्राईब करा आमच्या भावाला.
सगळं दाखवू सगळा. बहुत फिटनेस विटनेस जेवण माहिती पहिल्यापासून माहित आहे ना बैलांचा, त्याला बैल काहीच करी नाही, बघू शकता.
दादन दात पडले आपले इलाक्याला कुठला विषय होता?
बघ बाय बाय.
अरे तसंच झालं, आम्ही त्याच्या कुठे जाऊन आलो.
त्यांचा नामांकित बैल आहे अजून एक एम जी फोर लक्षा, मावळ तालुक्याचा खूप मोठं नाव आहे.
हे कुठे घुसलो रे? आनंद आवाज कुठे घुसलो?
त्याला बघा होता आम्हाला.
बादशाच्या बरोबर ना, बादशाच्या तुम्हाला रस्ता काय विसरून देणार नाही बादशाह.
तर काही आता आम्ही जस्ट पोचलोय आईच्या मायघराला.
पुढच्या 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 पुढच्या
तुम्ही बघू शकता
आई आईला भाईचा दोन लोक एका प्रेम मध्ये
आईलो बघू शकता गाईच, सुंदरसं मंदिर आहे इथं. आता आम्ही दर्शन घेत आहोत. तर मित्रांनो आता आम्ही द माहेर घरात दर्शन घेऊन आता आम्ही परत चाललो आहे पुढची वाटचाल करायला. तर जो मोलला तिकडून गेल्यावर बोलतो आपल्याला किती
दीड तास झाले, दीड तास
दीड तास झाल. आता आम्ही शॉर्टकट घेतलंय बघा, तुम्ही शॉर्टकट बघा.
फक्त पंचवीस मिनिटात,
पंचवीस शेतात येणार रस्ता गावशीत आले आम्ही.
पंचवीस मिनिटात
आमच्या पूर्ण गुगल मॅप आमचा गुगल मॅप बघा आमचा.
वरती येते पंचवीस मिनिटं बघितलं ना तुम्ही काय मस्ती करतात बरोबर.
काय यार
दाखव ना आईचा डोंगर, दाखव ना तिकडे बघ ना काय.
आईचा डोंगर दिसतोय तुम्हाला आईच.
रात्री एवढा मस्त दिसतो, लाईट बीट वगैरे लावले तर.
आता आम्ही इथे शॉर्टकट नाही आले. आमचा रस्ता बघा, रस्ता कसं गावशी झाले आम्ही.
आता तुम्ही
ही साईड दाखव पहिले ना. हा ही साईड बघा.
ही आमची आहे, महिन्यातून चार वेळा येतो आम्ही इकडे आणि दिवसात तीन चार कॉल असते ना.
आम गरजे मध्ये आहेत का
रोजचे घरचे संबंध चार पाच कॉल असतात आपले.
त्रास पैसा तुमच्या. तर काही फट्ट्या पडायची आणि शेता शेतांचे आहेत. आणि आम्ही आता आम्ही फायनली पोचलो आईच्या पायथ्याजवळ. बघू शकता आमचा मॅप गुगल मॅप इथं होता ना, त्यामुळे जरा
आता आला
फायनली पोचलो आम्ही. ए साहिलदा तुम्ही आवर लेट कसं झालं?
हा
तुम्ही आवर लेट कसं झालं?
एकविरा माते चुकला बिकला असेल आई माफ कर.
इकडून आलो ना मी त्याच्यामुळे.
फायनली पोचलो गाईस. तर गाईस आता फायनली आम्ही आमच्या स्पॉटवर पोचलो आहे. बघू शकता सुंदर असा विला आहे. तुला कसं वाटतं आता तीन दिवस चालून?
अरे भाऊ माझ्या बरोबर आलं तर असंच खुश राहाल तुम्ही.
तीन दिवस चालून कसं लागतं तुला?
तीन दिवस तुम्हाला कसली कमी पडली काय?
नाही ब्रो, तू होता तर आम्हाला काहीच कमी, आयुष्य बी कमी नाही पडली.
हा माझ्या बरोबर आलं तर असंच खुश राहणार रे.
बघा सुंदर असा विला आहे. शिंगांचा वास येतो, शिंगांचा वास. सु बघा एकच नंबर आता जामीन. आम्हा तुम्हाला सूप दाखवता खपले या ना रास सोबत. तर गाईस आता आम्ही पोहोचलोय आमच्या रूम मध्ये. तर नमस्कार मित्रांनो, आता जस्ट आम्ही फ्रेश झालोय आणि जरा कपडे बिपडे चेंज केले, आंघोळ बिंघोळ केली, जस्ट आता जरा फ्रेश झालोय मस्तपैकी. तर आता आम्ही जरा खालती बघतो जाऊन कसं काय खाय प्यायला काय आहे का, भूक लागली का? भूक लागली का नाही?
कुत्रे ऐकायला लागले दोन दोन कोंबडं लागली मी आता.
किती? दोन माणूस राक्षस बघा, दोन कोंबडं लागली. अरे माणूस आहे राक्षस आहे तू, खाण्यावर नको.
नको भाऊ तुझी हरकत.
गणेश शेठ काय तुम्हाला या आणणार होता रेड बुल, Red bull आणणार होता तुम्हाला.
हाय गाईस, चालू कुठं चाल? अरे पिला येईल तिथं येताम ना आम्ही.
हा म्हणा नाही का?
दे चार्जर कुठे आहे, पॉवर बँक कुठे?